कांदे वाहतो का दादा तू? वा पटापटा मग. हा
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता भरता आहोत आम्ही कांदे. संध्याकाळचे वाजले आहेत पाच आणि अवधूत कसं कांदे वाहत आहेत बघा.
आता दिल्यावर काढ.
दे मामा.
मम्मी बघ ना वर
इकडे बघ इकडे बघ वरती.
वर वर बघ. हम्म, जा.
कुठं चालवले?
हा तिथं जा
होय दादा, कुठं चालवले कांदे?
चिंगड्या.
चिंगले होय. कुठे आहेत चिंगले? हे आहेत होय. हा
शाबास.
वा वा वा. इकडे बघा.
काम करतोय म्हणा.
काय करतो तू?
काम करतोय पप्पा.
काय काम करतो?
कांदे उचलितो
कांदे बघतोय मी.
उचलितो.
कांद्या बसतो तू?
हम्म.
हो,
मी आता कांदे बघतो मोठे पण.
कांद्या नुसतं बसायचो. कांद्या बसलो शिवत असत. फटके देऊ का तुला?
ऐ
हम्म
तू इकडे होय, तू इकडे होय, तू इकडे होय.
कांद्या बसतो कांद्या.
तू इकडे ये, तू इकडे.
इकडे दादा, आता मामा मारतीन तुला. चल इकडे नानांपाशी बस आपला. नानांपाशी बस, बस नानांपाशी.
त्याच्यात
आलेले
हा,
धरा, त्याच्यात बस, त्याच्यात बस, लय भारी दिसन त्याच्यात बस ना.
कोण आला आहे?
पाणी
पाहुणे आले आहेत.
टमाटे खायचे का दादा? टमाटे टमाटे जा
जायचं तांबाजी खायला तुला?
पाणी आलेले आहे.
जा घेऊन ये जा. टमाटे खायचे का तुला? खायचे.
नाही बघत ते. पाहुणे आलेले आहेत.
अरे ते रुसलंय, जाऊन दे. ते तुम्ही गावात, तू गावात गेला का मग ते आजी का जाणार आहे.
हो दादा, कोण पाहुणे आले आहेत तुमच्या इथं? आ,
हो आले मेंढर तो दादा. ए खरंच ते हा बकरे आहेत.
कोण आला आहे पाहुणे? दादा
कुठून आले असते?
अवधूत इकडे बघ,
आता काय कुठून नाही येतील त्यांना काय
काय आहे ते?
ऊत येईना तर त्यांना ऊत
आ,
मी मी शांत वाटतो.
सेंट मारतो तू? कुठे सेंट मारायचं तुला?
पॅन्टीला.
पॅन्टीला? बर बर. कांदे नाही व्हायचे तुला?
हा
कांदे नाही वाहणार तू?
भरलं का मेलं? चल
थांब.
चल लवकर
ते
हा,
टाकून ये, आपल्या उशीर झाला, चल लवकर.
कपडे वल्ले होतेच बाळा, पाणी न खेळू.
पाणी नाही.
ते ठेवते मारते झालेला.
बोल बोल शंट बाळा,
चल तो घामेला भरलं दादा.
तुझं गमेला भरलं घ्यायचं का नाही मग?
धर.
ठेवते ठेवून
हा बोल, शंट ठेवून द्या.
तापत
हा कपाटात ठेव.
तापत
हा कपाटात ठेवलं. चल
जाते देतो.
डोक्यात देतो.
डोक्यावर घेतला.
कांदे वाहतो का दादा तू? वा पटापटा मग. हा
किती नंबर आहे ते?
चाल
एक नंबर आहे.
चार आहे.
पिंगळ्या.
हा चार नंबर म्हणला ना तो. इथे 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 दादा, इथे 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 इथे
तो तो मला आहे.
हा तू टाक,
ते चार नंबर आहे तो. चार नंबर आहे बघ ते.
तू दुसरं देतो मग परत.
हा दमलं. एक नंबर, दोन नंबर.
ओरडून.
मामा मारते दादा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.